कोल्हापूर महापालिकेच्या वतीनं गेले 1.5 वर्ष रविवार महास्वच्छता अभियान राबवण्यात येतंय. आज सलग 68व्या रविवारी राबवण्यात आलेल्या स्वच्छता अभियानात 2 टन कचरा आणि प्लॅस्टिक गोळा करण्यात आलं. लहान मुलांनीही या स्वच्छता मोहिमेत सहभाग घेतला. या मुलांच्या हस्ते वृक्षारोपणही करण्यात आलं.
कोल्हापूर महापालिकेचे आयुक्त डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली दर रविवारी महास्वच्छता अभियान राबवण्यात येत आहे. आज या अभियानाचा 68वा रविवार होता. आजच्या अभियानात ज्येष्ठ नागरिक, स्वरा फाउंडेशनचे प्रमोद माजगावकर आणि कार्यकर्ते अमित देशपांडे आणि महापालिकेच्या कर्मचाऱ्यांनी सोशल डिस्टन्सिंगचं पालन करून सहभाग नोंदवला. आयुक्त डॉक्टर मल्लीनाथ कलशेट्टी यांच्या मार्गदर्शनाखाली ही मोहीम पार पडली. कसबा बावडा झूम प्रकल्प परिसरात कॅरिडॉर करण्याच्या पार्श्वभूमीवर प्लास्टिक वेचा मोहीम, विषारी वायू शोषून घेणाऱ्या झाडांचं रोपण करण्यात आलं. त्या परिसराची स्वच्छता करण्यात आली. बोंद्रेनगर इथं स्वरा फाउंडेशनच्या वतीनं सान्वी जाधव आणि श्लोक जाधव या लहान मुलांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आलं. यावेळी नागेश कुंभार, पियुष हुलस्वार, काका पाडळकर, आदित्य पाटील उपस्थित होते. पंचगंगा नदी परिसर, हॉकी स्टेडियम, गोखले कॉलेज, जयंती नाला परिसर, लक्ष्मीपुरी, कावळा नाका, कोटीतीर्थ तलाव, सानेगुरुजी बस स्टॉप ते नवीन वाशी नाका रोड या परिसरात स्वच्छता करण्यात आली. या मोहिमेत 2 टन कचरा आणि प्लास्टिक गोळा करण्यात आलं.